नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटनेची कलमे पाहणार आहोत. यामध्ये आपण कलम बारा ते पस्तीसचा अभ्यास करणार आहोत. ही कलमे ही भाग तीन मध्ये मोडतात. ही सर्व कलमे ही मूलभूत हक्कांशी संबंधित आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये प-, मूलभूत, अ, भाग तीन मध्ये मूलभूत हक्क देण्यात आले आहेत, जे की कलम बारा ते पस्तीस दरम्यान आहेत. त्यामध्ये पहिले कलम आहे कलम बारा. यामध्ये राज्य संस्थेची व्याख्या दिली आहे. राज्य संस्था यामध्ये संसद, विधानसभा, विधान परिषद यांचा समावेश होतो. तसेच इतर जे गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत त्या सर्व संस्थांचा राज्य संस्थेमध्ये समावेश होतो. त्यानंतर कलम तेरा हे मूलभूत हक्काशी विसंगत असलेले अथवा न्यूनीकरण करणारे कायदे हे सर्वोच्च न्यायालय रद्द किंवा घटनाविरोधी असल्याचे घोषित करू शकते. यालाच काय न्यायिक पुनर्विलोकनाचे तत्व असे म्हणतात. त्यानंतर समानतेचा हक्क. समानतेचा हक्क हा कलम चौदा ते अठरा मध्ये देण्यात आला आहे. त्यामध्ये कलम चौदा पाहूया. कलम चौदा मध्ये कायद्यापुढे समानता. कायद्यापुढे समानता म्हणजे कोणताही व्यक्ती कायद्यापुढे गरीब श्रीमंत किंवा लहान मोठा किंवा उच्च नीच असा नाहीये, म्हणजे कायद्यापुढे सर्व व्यक्ती हे समान आहेत. त्यानंतर कलम पंधरा यामध्ये काय धर्म, वंश, जात, लिंग आणि जन्मस्थान अशी पाच कारणे दिली आहेत. या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई करण्यात आली आहे. त्यानंतर कलम सोळा यामध्ये सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीमध्ये समान संधी विषयी तरतूद आहे. कलम सतरा मध्ये अस्पृश्यता नष्ट करण्याविषयी, कलम अठरा मध्ये किताब नष्ट करण्याविषयीच्या तरतुदी आहेत. त्यानंतर दुसरा हक्क आहे स्वातंत्र्याचा हक्क. हा हक्क कलम एकोणीस ते बावीस मध्ये देण्यात आला आहे. यामध्ये कलम एकोणवीस भाषण स्वातंत्र्य इत्यादी संबंधी विशिष्ट हक्काचे संरक्षण करणे. यामध्ये काय भाषण स्वातंत्र्य, अ, तसेच भारतामध्ये कुठेही स्थायिक होण्याचे स्वातंत्र्य, विनाशस्त्र एकत्र जमण्याचे स्वातंत्र्य हे कलम एकोणीस मध्ये दिलेले आहेत. कलम वीस मध्ये अपराधाच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण. यामध्ये काय स्वतःविरुद्ध साक्ष देण्यास जबरदस्ती केली जाऊ शकत नाही. त्यानंतर आहे कलम एकवीस. कलम एकवीस मध्ये जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण याविषयी तरतुदी दिल्या आहेत. त्यानंतर पुढे पाहूया कलम एकवीस ए यामध्ये शिक्षणाचा हक्क देण्यात आला आहे. त्या कलम बावीस यामध्ये अटक व स्थानबद्धता यांपासून संरक्षणाशी संबंधित तरतुदी आहेत. त्यानंतरचा हक्क आहे शोषणाविरुद्धचा हक्क. हा हक्क कलम तेवीस आणि कलम चोवीस या दोन कलमांमध्ये देण्यात आला आहे. त्यामधील पहिले कलम आहे कलम तेवीस. यामध्ये माणसाचा अपव्यापार आणि बेटबिगार यास मनाई करण्यात आली आहे. माणसाचा अपव्यापार म्हणजे काय, माणसाची विक्री करण्यास मनाई. तसेच बेटबिगारी म्हणजे कामाचा मोबदला न देता काम करून घेणे यास काय बेटबिगारी असे म्हणतात. त्यानंतर कलम चोवीस यामध्ये कारखाने इत्यादींमध्ये बालकांना कामास ठेवण्यास मनाई करण्यात आली आहे. त्यानंतर चौथा हक्क आहे धर्म स्वातंत्र्याचा हक्क. हा हक्क कलम पंचवीस ते अठ्ठावीस या कलमांमध्ये देण्यात आला आहे. त्यामध्ये पहिले आहे कलम पंचवीस, यामध्ये सद्विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य, धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण आणि प्रसार करण्याचे स्वातंत्र्य. या कलमानुसार काय आपण आपल्या धर्माचा प्रसार करू शकतो, धर्मानुसार आचरण करू शकतो, धर्माचे मुक्त प्रकटीकरण करू शकतो. त्यानंतर सव्वीस सव्वीसवे कलम यामध्ये धार्मिक व्यवहाराची व्यवस्था पाहण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले आहे. कलम सत्तावीस यामध्ये एखाद्या विशिष्ट धर्माच्या संवर्धनाकरता कर देण्याबाबत स्वातंत्र्य, म्हणजे कर देण्यासाठी कशाच्या धर्माच्या संवर्धनासाठी हे जबरदस्ती करू शकत नाही, त्या व्यक्तीचं स्वातंत्र्य असतं, हे कलम सत्तावीस मध्ये म्हटलं आहे. त्यानंतर कलम अठ्ठावीस यामध्ये विशिष्ट शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षण अथवा धार्मिक उपासना यांना उपस्थित राहण्याबाबतचे स्वातंत्र्य देण्यात आले आहे. त्यानंतर सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क हे हक्क कलम एकोणतीस तीस मध्ये देण्यात आले आहेत. हे बेसिकली हक्क हे अल्पसंख्याकांशी संबंधित आहेत. यामध्ये कलम एकोणतीस हे अल्पसंख्याक वर्गाच्या हितसंबंधाचे संरक्षण करते. त्यानंतर कलम तीस हे शैक्षणिक संस्था स्थापन व त्याचे प्रशासन करण्याचा अल्पसंख्याकांचा हक्क हा कलम तीस मध्ये दिला आहे. त्यानंतर आहे कलम एकतीस, हे कलम सध्या रद्द करण्यात आले आहे. हे कशाशी संबंधित होते तर हे संपत्तीचा अधिकाराशी संबंधित होते, ते आता रद्द करण्यात आले आहे. त्यानंतर बघा घटनात्मक उपाययोजनेचा हक्क, हा हक्क किती कलम बत्तीस मध्ये देण्यात आला आहे. या भागाद्वारे प्रदान केलेल्या हक्काची अंमलबजावणी करण्याच्या उपयोग उपाययोजना जे की कलम बत्तीस मध्ये आहेत. त्यानंतर कलम तेहतीस यामध्ये काय म्हटले, या भागामध्ये प्रदान केलेले हक्क सेना इत्यादींना लागू करताना त्यामध्ये फेरबदल करण्याचा अधिकार फक्त संसदेला असेल. त्यानंतर पुढे पाहूया. त्यानंतर चौतीसवा हक्क आहे एखाद्या क्षेत्रात लष्करी कायदा अंमलात असताना प्रदान केलेल्या हक्कांवर निर्बंध. याचा अर्थ काय, जर एखाद्या क्षेत्रामध्ये लष्करी कायदा जर लागू केला तर त्या कायद्याद्वारे काय होतंय, जे आपले मूलभूत हक्क आहेत ते सर्व रद्द होतात किंवा त्याच्यावर निर्बंध आणले जातात. त्यानंतर कलम पस्तीस यामध्ये मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणी करता कायदे करण्याचा अधिकार हा केवळ संसदेला असेल. त्यानंतर या सेशनच्या पीडीएफ साठी आपले sarvadnya education Telegram channel आहे, या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.